येणाऱ्या सुट्ट्यांमध्ये कोकणात फिरायला जायचा प्लॅन करताय? मग मी तुम्हाला सांगणार आहे पुणे मुंबईपासून जवळ असणारे हे 5 सुंदर समुद्र किनारे. पहिला आहे निसर्गरम्य असा दिवेआगर बीच. तब्बल 4 ते 5 किलोमीटर लांब असलेल्या दिवेआगर समुद्र किनाऱ्याच्या एका बाजूला नारळाची आणि सुरूची झाडे आहेत, तर दुसऱ्या बाजूला अथांग पसरलेला समुद्र आहे. ह्या किनाऱ्यावर सर्व प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स सुद्धा करता येतात. दिवेआगारमध्ये असलेले सुवर्ण गणेश मंदिर आणि रूपनारायण मंदिर सुद्धा आपल्याला या सहलीत पाहता येतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे श्रीवर्धन हरिहरेश्वर हे शेजारी असणारे समुद्र किनारे. श्रीवर्धन समुद्र किनारा हा पर्यटनाच्या दृष्टीने छान विकसित केला आहे. इथे असलेले खेकड्याचे आणि कोळंबीचे हे शिल्प पर्यटकांचे मुख्य आकर्षण असते. दुसऱ्या दिवशी आपण शेजारच्याच या हरिहरेश्वर किनाऱ्यावरच्या प्राचीन शिवमंदिराला भेट देऊ शकतो आणि मंदिरामागच्या ह्या डोंगरावरून आणि मधल्या ह्या घळीमधून समुद्राच्या बाजूने असलेली ही सुंदर प्रदक्षिणा पूर्ण करू शकतो. तिसरे ठिकाण आहे मुरुड जंजिरा. ह्या ठिकाणी आपल्याला सुंदर समुद्र किनाऱ्याचा तर आनंद घेता येतोच, त्याचबरोबर बोटीतून जाऊन हा समुद्रातला भव्य जंजिरा किल्ला सुद्धा पाहता येतो. चौथे ठिकाण आहे गणपतीपुळे, जिथे भक्ती आणि निसर्ग यांचा संगम पाहायला मिळतो. पहिल्या दिवशी आपण बाप्पांचे दर्शन घेऊन डोंगरावरून मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करू शकतो आणि समुद्रातला सुंदर सूर्यास्त पाहू शकतो. ह्याच ट्रिपमध्ये आपण दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध आरेवारे बीचला भेट देऊन समुद्रावरून जाणाऱ्या या झीप लाईनचा आनंद घेऊ शकतो. पाचवे ठिकाण आहे दापोलीतील कर्दे बीच. ह्या एकाच ठिकाणी आपल्याला लाडघर, कर्दे, मुरुड आणि पाळंदे असे 4 समुद्रकिनारे पाहता येतात. दापोलीच्या ह्या ट्रिपमध्ये बुरोंडीमधील भगवान परशुरामाची ही भव्य मूर्ती आणि लाडघरचे हे दत्त मंदिर सुद्धा आपण पाहू शकतो. तर आत्ताच ही रील सेव्ह करून शेअर करा आपल्या मित्रमंडळी आणि परिवाराला आणि करा नियोजन आपल्या पुढच्या कोकण सहलीचे.